चा चा स्वामी समर्थ शुद्ध अंतकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव हा नक्कीच येईल नामानेच अंतरंग शुद्ध बनते स्वामीभक्त हो आपल्याकडे देवाचा कोणताही स्वार्थ नसतो तर देवाला आपलीच काळजी असते देव आपल्या भल्यासाठीच जे काही करत असतात ते आपल्या चांगल्यासाठीच जर देवाने आपल्याला आपल्याकडे एखादी इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा आपण त्यांच्या प्रिय भक्ताने पूर्ण करायला हवी बघा आज देवाची इच्छा आहे की त्याच्या प्रिय भक्तांनी हा व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करावं आणि हा दैवी संदेश शेवटपर्यंत त्यांनी ऐकावा त्यामुळे तुम्ही जर स्वच्छ स्वामी भक्त असाल तर हा संदेश तुम्ही चुकवू नका ही संधी तुम्ही गमावू नका जीवनात सारखे रडत बसू नका दुःखी राहू नका फक्त स्वामी महाराजांकडे एवढीच प्रार्थना करा हे स्वामी राया आमचे जीवन तूच चालवतोस समस्याही तूच देतोस आणि त्यातूनच तू आम्हाला शिकवतोस बाहेर काढतोस आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूरसुद्धा करतोस हे स्वामी आई माऊली तुझ्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद असेच आम्हा बालकांवर तू प्रेम कर आणि तुझ्या चरणांजवळ ठेव कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही फक्त तुम्ही एवढी स्वामीचरणी प्रार्थना करा आणि आपले कर्म चांगले ठेवा तुमचा जर स्वामींवरती विश्वास असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करून या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा जेणेकरून तुम्हाला स्वामी महाराजांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होतील माणसांचे विचार हे खूप महत्त्वाचे असतात स्वामी महाराजांचे जर तुम्ही आचरण केले तर तुमच्या जीवनात नक्कीच तुमच्यासाठी सुखच असेल आयुष्यात कुणीसुद्धा असे सापडणार नाही जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना तुम्ही जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला त्या गोष्टी सांगा आणि घरातही विश्वासू व्यक्ती नसेल तर ती गोष्ट आपल्या स्वामी माऊलीजवळ तुम्ही सांगा तुमच्या सर्व इच्छा स्वामी माऊली पूर्ण करणार हा विश्वास तुम्हाला जर तुमच्या स्वामींवरती असेल तर लव यू स्वामी असे टाईप करा संसार म्हटलं की आपल्याला हवं असं सर्व काही चालत नाही कधी पतीने पत्नीसाठी तर पत्नीने पतीसाठी त्याग करणे खूप गरजेचे असते यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो म्हणून त्याग आत्मानंदाने मिळेल किंवा आनंदसुद्धा मी पण सदैव तुम्ही दूर ठेवा आपल्या पदरी विश्वास जपला तर कधीच अपयशी होणार नाही त्यामुळे तुम्ही एकमेकांवरती विश्वास ठेवा अहंकार जपला नाही तर संसार सुखाचा होईल हे मात्र नक्की स्वामी माऊली म्हणतात बाळा डोळे बंद के केले म्हणून संकटे जात नाहीत संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतात बाळा तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यानंतर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच त्यामुळे तुम्ही वेळेला महत्त्व द्या विज्ञानावर विश्वास चांगला आहे पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटे आहे असं म्हणणं चुकीचं आहे जिथे विज्ञानाचा प्रांत संपतो तिथून देवाचा प्रांत सुरू होतो तुझं विज्ञान सुद्धा देवानेच बनवलेलं आहे बाळा या जगाचा पूर्ण करता धरता पालनहार हा मीच आहे स्वामी भक्तांनो तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर स्वामी तुमचे नक्कीच सदैव रक्षण करतील स्वामी तारणहार असे तुम्ही टाईप करा देव म्हणतात बाळा अरे कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र म्हणून दानधर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल तुम्ही गर्व बाळगू नका मनुष्याला अहंकार नसावा फक्त समाधान असावं अरे या अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्षणे फिरत राहतो मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार हा नसायलाच पाहिजे अहंकार हा सोडून द्यायला पाहिजे घेऊन गेले राहिले ते फक्त फक्त त्यांचे कर्म त्यामुळे तुम्ही चांगले कर्म करा, करा। फळाची अपेक्षा करू नका तुम्ही जर चांगले कर्म करत असाल तर सर्व काही तुम्हाला चांगलंच मिळणार तुम्हा आहे सर्व चांगलं तुमच्या आयुष्यात होणार आहे शाश्वत केवळ हरिनाम आहे दत्तनाम आहे श्री स्वामी समर्थ आपला सर्व भार ईश्वरावर सोडून मोकळा हो ईश्वर काळाची वाहतील पण आपल्या कर्तव्याकडे तू दुर्लक्ष करू नको अरे कोणावरही आंधळा विश्वास करू नकोस आम्ही आहोत तोपर्यंत कोणीही तुमचं काहीही वाकळं करू शकणार नाही फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि एका व्यक्तीला तुम्ही शेअर देखील करा स्वामी माऊली म्हणतात बाळा दुसऱ्याचा ऐका पण आचरणात आणण्यापूर्वी त्याला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर तोला विवेकाने त्या सल्ल्याची पारख करा त्या आधी आचरणात तुम्ही त्या आणू नका कितीही संकट आली तरी गुरुची कामं सोडू नका संकटे पूर्वकर्मामुळे येत असतात गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते आणि त्या संकटातून आपण लवकर त्यातून आपली सुटका होत असते आणि त्यामुळे कितीही मोठे संकट आली तरी तू आपल्या गुरूंचीच म्हणजे स्वामी आईंवरती विश्वास ठेव आणि खंबीरपणे एक एक पाऊल पुढे टाक तुला तुझ्या माऊलींची साथ मिळते का नाही ते बघ सहमत असाल तर स्वामी आई मी तुझा लाडका भक्त असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका शरीरापेक्षा मन श्रेष्ठ आहे मनापेक्षा बुद्धी कोणत्या बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आत्मा आहे ईश्वराचा अंश आहे त्यामुळे तुम्ही सतत ईश्वराचे नामस्मरण करा ईश्वराची भक्ती करा ईश्वराचे ध्यान करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लक्षात ठेव बाळा सामर्थ्य गुरु वाचनात असते साधन म्हणून वापरलेल्या वस्तूत नाही आम्हाला माहिती आहे तू विद्वान आहेस पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वाससुद्धा पाहिजे त्याच्यात हे असतं त्याच्यात हृदय निर्मळ होतं आणि अशा निर्मळ हृदयातच ईश्वर वास्तव्यासाठी येत असतात त्यामुळे तुमचे हृदय हे निर्मळ आणि स्वच्छ ठेवा स्वामी महाराजांचे नामस्मरण करा तारक मंत्र तुम्ही म्हणा समाधानी राहा सुखी व्हाल भक्ती करा मुक्ती मिळेल ध्यान करा ज्ञान मिळेल प्रार्थना करा नक्कीच प्रगती होणार मीपणा सोडा मोठे व्हाल सहाय्य करा सोबत मिळेल दान करा धन मिळेल त्याग आत्मानंद मिळेल श्रम करा सुख मिळेल जिथे सर्व समर्थ तिथे फक्त आणि फक्त स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ, श्रीश्मामी समर्थ. आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील